कोणी नाही दिसत. लाईट तर लावेल दिसते, पण काय माहिती लाईट लावून झोपली का काय का. लय मालदार पार्टी दिसती बरं काही. वा, तो कोण आहे मध्ये? एकटीच बाई आहे घरामध्ये, समजून येणार नाही काहीतरी काय. हे
को- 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 कोण आहे तुम्ही?
कोण आहे रात्रीचं? कोण आहे तुला?
कोण आहे तुम्ही? हा. कोण आहे?
हं? घरात एकटीच आहे काय तू?
हा
हा?
हा का? हं?
काढू का बाहेर काढू?
नाही नाही नाही.
गाप गाप तोड जर पाय मुस्कान लावली तो इकडं. हे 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 माल कुठे? माल माल कुठे?
अहो अहो नाही हो, माझ्याकडे खरंच काही काही नाही, खरंच नाही, तुमची शपथ काही नाही माझ्याकडे.
माल नाही शकत नाही. तुही का काही पंधरा वर्षाची ओळख आहे का? हं? मी आत्ताशी घरात आलो तुझ्या. रडू नका, रडू नका, रडू नका, रडू. हं.
कोण आहे तुम्ही?
चोर.
चोर.
चोर
चोर शांत आहे तोपर्यंत गपची बसलो. आवाज जर करशील सगळं हातात येईल.
चोर चोर.
मला असलंच पाहिजे.
हं?
आतलं आत्ता तो हात घातला तिथं
काय हं? म्हणजे
मंगळसूत्र
मंगळसूत्र नकली ती नकली आहे.
सोन्याचं. ए, ए?
सोन्याचं काहीच नाही हो माझ्याकडं.
काहीच नाही.
माझं नवरा सोन्या सोडून कोणीच नाही माझ्याकडे.
सोन्या
हं.
तू तर आहे ना.
माझ्या नवऱ्याचं नाव आहे सोन्या.
अं?
तुम्ही हात का लावताय मला?
सोनं नाही ना, संबळच आहे ना.
नाही. हं?
संबळ
हा का कामाचं नाही, इन्फेक्शन होईल त्याला.
काय काच काच इन्फेक्शन आहे.
ते तुम्हाला पण होईल, तुम्ही मला टच केल्यावर.
हं?
तुम्ही तुम्ही मला हात नका ना लावू.
तुला हात नका ना लावू. असं जमल का आपल्याला करायला?
काय मी नाही करत हो चोरी, मी नाही करत खरंच, शपथ मी नाही करत चोरी.
नाटक करू नको.
नकली त्या, नकली आहेत,
मग काढून का मध्ये टाकू राहिली एक एक? हं?
नकली ते. माझ्या नवऱ्याची आठवण येते.
कुठे आठवण कुठे येतो?
माझा नवरा जाईल
कुठं?
तिकडं वरच्या आड्यात.
तिकडे कुठं? वर झाड
काय सांगू तुम्हाला,
काय सांगू नको मला, फक्त आता द्यायचं काम कर, बाकीचं.
माझा नवरा तुमच्या सारखंच होतं माझा नवरा, सेम.
हम्म. मग
रात्रीचा गेला
कुठं?
आड्यावर.
आड्यावर? आड्यावर म्हणजे काय?
आडा राहत नाही का घराला वर, तिडून गेला.
हा आड्यावर. कुठं गेला तिथून? आड्यावरून कुठं गेला?
आड्यावर चढला, तिडून आड्या आड्याने आड्या आड्याने शेजारणीच्या घरात गेला. लय आणलं लय आणलं, कंबर लंपट करून ठेवलं. आता त्याला धड इकडे येत आहे ना, धड तिकडे जात आहे ना,
हम्म.
राहतो तिकडे देवळात.
तुला काही मी का काही ट्युशन लावली का तो कमी? हम्म?
मी माझं दुःख सांगितलं हो तुम्हाला,
नाही, तू दुःख नाही सांगू राहिली, ट्युशन सांगू राहिली. काय तू टीचर आहे, मी तो काही विद्यार्थी असं चाललंय काही? मी चोर आहे आणि तुझ्या इकडे चोरी करायला आलोय.
पण माझ्याकडे काय
मग मला तुझ्या काहीच नसलं तरी पण जे आहे ते मला तुला द्यावंच लागणार आहे आता.
काय देऊ मी, माझ्याकडे खरंच काही नाही हो.
काय
ये ना माझ्या आता चोरीच करायची म्हणल्यावर आता काय?
कसली चोरी करता तुम्ही? अहो काहीच नाही हो माझ्याकडे सोन्याचं. हे नकली हे घेऊन जा तुम्ही. हा
ते तुलाच राहू दे, तू माझ्याकडे येते बाजूला ठेव.
म्हणजे
चल.
मध्ये कपाटच नाहीये.
ते कपाट नाही रे, तू चाल मधी करायला.
काय लाव काय
आता काय करायचं असतं ना, चार भीतीच्या आडुशाला काय करायचं राहत?
काय करायचं असतं? चार भीतीच्या आड चोर चोरी करत. हो तुम्ही असं हसू नका ना हो, मला लय कसतरी होतंय. नको ना, अहो नका ना, मला भीती वाटते हो. तुम्ही असा तुमचं असं तोंड पाहिलं का मला कसतरी होतंय, मला भीती.
कसली भीती वाटती तुला?
बाई तुम्ही असं, अहो तुम्ही चोरी चोरच राहणार, तुम्ही भूतासारखं का करताय? अहो मी लहानपणापासून भूताला घाबरते हो.
अरे
तुम्ही काय दाबताय तिथं?
काय मध्ये दाबून बघितलं मी.
असं का बरं दाबताय? काय तिथं काहीच नसतं अहो.
मग कुठं असतं? खाली.
मी सगळं इथं ठेवले.
तिचा हात घालू का? तिचा हात घालू मग आता ती काढायला बाहेर.
कशाला? नाही पण ते नकली आहे, तुम्हाला सांगितलं ना मी, असली नाहीच आहे.
त्याच्या खाली असली असेल ना.
हो मी तुम्हाला एक विचारू, तुम्ही चोर कसे झाले हो?
हं?
चोर कसे काय झाले?
तुला व्हायचंय का?
नको, चोरी करणं पाप असतं, पण कसं मला शिकायचं म्हणजे मला फक्त अभ्यास घ्यायचा आहे त्याचा.
हा घ्यायचंय. चल मध्ये मध्ये अभ्यास घेऊ.
सांगा ना, पण आधी मला थोडी तरी स्टोरी सांगा ना, कसे चोर झाले
स्टोरी सांगण्यापेक्षा तुला रिअल ॲक्ट रिअल ॲक्ट करून दाखवलं तिथं काय करावं लागतं बस.
म्हणजे चोर होण्यासाठी.
कोचिंग कोचिंग क्लास पाहिजे तुझं मधी
मध्ये मध्ये काय
मधीच पाहिजे तू.
आता सांगा ना.
इथे नाही जमणार, तिथंच जमल आपल्याला.
हा का?
हा
जायचं का मग?
मग
पण नक्की शिकवशाल ना?
काय तुला कोचिंग कोचिंग क्लास शिकतो. चाल coaching coaching class class चल, चोराचा क्लास.
Coaching coaching ठीक आहे,
चल कोचिंग कोचिंग
पण पागल का तुम्ही शिकवशाल ना नक्की?
एकदम भारी, काळजी करू नको तू.
या ना.
लगेच बाईला कोचिंग कोचिंग क्लासच लक्षात यायला. तिला आता मी बरोबर शिकवतो कोचिंग कोचिंग क्लास.
ए बाबा नका शिकवू मला क्लास, मला नाही शिकायचा.
अरे थांब,
नाही नाही, अहो नका हो, अहो नाही ना.
अरे सगळं एक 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 तीन तीन सूत्र पालन असतं.
म्हणजे असं असतो का कोचिंग क्लास? तुम्ही मला आधीच सांगायचं ना, मी इकडच्या घरात आले नसते हो.
दो अरे
अहो ऐका ना, तुम्हाला माझ्या घरातून काय न्यायचं नाही, भांडे कुंडे सोडून काही नाही माझ्या घरात.
आता तुझ्याशिवाय मला काहीच माहित नाही.
नाही नाही, मला शिकायचं नाही क्लास, मला नको क्लास.
नाही
नाही नाही, मला नको नको क्लास. नाही, वाचवा वाचवा. अहो क्लास नाही,
कोण तुझं वाचलं? कोण?
अहो नाही शिकायचा मला क्लास, नको. लय अवघड आहे तुमचा क्लास,
मी डिग्री पूर्ण करील आणि तू अर्धा वाटच क्लास सोडून आली.
नको, लय मोठा आहे तुमचा क्लास.
क्लास
मी असा क्लास कधीच बघितला नाही कुठं, कुठंच नाही.
नाही,
मला भीती वाटते ना.
अर्धा पूर्ण केला, अर्धाच राहिलाय आता क्लास.
कुठं? नाही.
ए उघड.
हो तुम्ही चालले जा, तुम्हाला जे माझ्या घरातून न्यायचं ते घेऊन जा, पण मी दरवाजा नाही खोलणार.
नाही
तुम्हाला जे घेऊन जायचं ते घेऊन जाऊ शकता तुम्ही. मी पोलिसांना फोन करल. जा लवकर तुम्ही,
होय, पोलीस बिलीस नको, मी निघून जातो इथून.
जा लवकर,
पोलिसाचं नाव घेऊ नको, मी इथून लगेच जातो.
मी पोलिसाला फोन करल. माझ्याकडे फोन आहे आतमध्ये, आतमध्ये मी बाथरूम मध्ये फोन लावलेला आहे.
हा नको थांब, मी जातो. हा उद्या येतो मी उद्या.
जा तुम्ही. उद्या कशाला येता? मी पोलिसांना फोन करून सांगून देते.
अरे नाही येत तू, उद्या येत नाही, चाल जाऊ दे. चायला बाईने अर्धवट काम केलं येड्या. बस क्लासमध्ये फक्त नुसता खडू ठेवला पाठीवर, सगळा फुटला पण घुसला नाही मध्ये, माय उठलंच नाही ते कोण. डावाच्या डावात असा.
बापरे, वाचले चोर. मी काय दरवाजा उघडा ठेवूनच झोपले होते का काय? देवा, नशीब वाचले मी. आता आहे ना दरवाजा लावूनच झोपत जाईन बाई. आणि मी माझ्या काही असू, लंगडा असो, पांगडा असो, लुळा असो, माझा माझा नवरा मला जोडी घेऊन येते. देवा, आता दरवाजा लावून घेते बाबा. काय मुसीबत आली होती माझ्यावर आज. नशीब, thank you क्लासा, तुझ्यामुळे मी वाचले, नाही तर आज माझं काय झालं असतं. आई गं. हम्म.